नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अनेकदा स्वागत आहे. मित्रांनो, हळदीत जी आंतरपिकं घेतली जातात त्यात आम्ही एक ट्राय म्हणून मका, हुलगा, भुईमुगा शेंगा हे सगळं आम्ही घेतलं आणि एक ट्रायल म्हणून आम्ही जी पहिल्या 3 महिन्यात जी पिकं निघतात त्याच्यानंतर आम्ही एक ट्रायल म्हणून तुरीचं एक पीक घेतलेलं आहे. मित्रांनो, काय नाही, सरळ 10 ते 15 फुटावर फक्त 2-2 बी अगदी पातळ पातळ असं टोकन केलेलं आम्ही. अगदी सुरुवातीलाच मका निघून गेला, भुईमुग शेंग निघून गेली, हुलगा निघून गेला, श्रावणी हुलगा, आणि आता राहिले फक्त तूर. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय शेतातली माझ्या हळदीत लावलेली ही तूर. हळदीची उंची सर्वसाधारण माझ्या छाती एवढी आहे आत्ता सध्या, आणि तुरीची जर उंची बघितला तर माझ्या डोक्याच्या वर गेलेली आहे. अगदी पातळ ह्याची लागण असल्यामुळं भरपूर प्रमाणात ह्याला सेटिंग आणि झाड भरपूर मोठं होतं आणि माझ्या मते तर हळदीला याचा काही दुष्परिणाम होणार नाही आहे. मित्रांनो, जे आपले आंतरपिकं निघाल्यानंतर आपल्या हळदीला जे फुल टेम्परेचर चालू होतं सर्वसाधारण दिवाळीनंतर किंवा हतक्याच्या उन्हानंतर, उन्हाच्या टायमाला हतक्यानंतर जे फुल टेम्परेचर चालू होतं हे हळदीला सोसत नसतं. पूर्वीच्या काळी लोक शेवरी घालायची, शेवरी म्हणजे डॅन्सिंग साडो, म्हणजे ऊन सावली ऊन सावली व्हावं ह्या हिशोबानं लोक शेवरी घालायची. पण ते आत्ता लोक शेवरी घालायचं बंद केलेत आणि नुसतं प्लेन हळद लावतात. पण मित्रांनो, ह्याचा परिणाम आपल्या हळदीवर बराचसा होतो, म्हणून आम्ही जरा तुरीचा प्रयत्न केलेला आहे लावून. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, एक नंबर अशी तूर आलेली आहे, हे बघू शकताय. माझ्या मते एका झाडाला अर्धा किलो एवढी नेट तूर पडेल असं मला तर अंदाज आहे. आणि ही तूर लावल्यामुळं जी दुपारच्या वेळेला हळद पाकं टाकते उन्हानं, ही अजिबात टाकली नाही, कारण तिला एक गारवा कंटिन्युटी राहिला.
त्याच्यामुळं हळद अजिबात पाकं टाकत नाही, काही नाही आणि कायम टवटवीत हळद राहिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करू शकताय आपल्या हळदीत तुरीचं आंतरपीक घेऊन. मित्रांनो, बघा बरं कसं दिसतंय हो का. मित्रांनो, खरोखर बराचसा चांगला फरक जाणवला आम्हाला ह्या वर्षी की हळदीमध्ये तूर घातलेल्याचा. तर मित्रांनो, तुम्ही ट्राय करायला हरकत नाही आहे. हा व्हिडिओ फक्त अगदी शॉर्टकटमध्ये बनवलेला आहे, पण तुम्ही एक ट्राय बघू शकता, काय त्रास नाही. खचून अर्धा एकराला अर्धी वंजळसुद्धा बी जाणार नाही आहे. काय तुम्ही आता घालून तर बघा, एक नंबर आपल्याला रिझल्ट. हे बघा, आता फुलकळी चालू झाल्या. एक आडसरीला 15 नाही 10 फुटावर 2-2 बी, म्हणजे काय होणार आहे, कापणी पद्धतीनं जर लावलेला आहे. आता हे झाड बघा, एकच झाड किती मोठं झालंय आणि ह्याचा हळदीला तर अजिबात दुष्परिणाम होत नाही. त्याच्या साईडच्या जरी हळदी बघितला तर आहे अशा त्या, आणि अगदी गरगरीत सावली व्यवस्थित झाल्या. हळद अजिबात पाकं टाकली नाही. पानं गोळा होणे उन्हाच्या वेळेला अशी समस्या आमच्यात अजिबात दिसत नाही. तर मित्रांनो, तुरी लावा आणि आंतरपीक म्हणून एक तुरीचं पीक हमखास घ्या आणि हळदीच्या संरक्षणासाठी लावा. तुम्हाला जर पीक नको असलं तरीसुद्धा एक हळदीच्या सुरक्षितेसाठी, कारण हळदीला 1000 कॅन्डलपेक्षा जास्त सूर्यप्रकाश चालत नाही, नाहीतर मग हळद अशी हळदीची पानं गोळा व्हायला चालू होतात. तसं काही इथं झालेलं नाही आहे. त्यामुळं ह्या 1000 कॅन्डलपेक्षा कमी सूर्यप्रकाश जर हळदीला मिळवायचा झाला तर आपल्याला हतक्यानंतरसुद्धा त्या उन्हाच्या टेम्परेचरपासून हळदीची सुरक्षता करण्यासाठी आपल्याला तूर हे एक आंतरपीक तुम्ही जरूर घ्यावं. नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि फॉलो करायला विसरू नका. अगदी थोडंच पण चांगलंच सांगणार, ऐकत राहा. नमस्कार.